सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट. आजचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी कारंजा असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव भेटला आहे ते आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे दर जर तुमच्या मोबाईलवरती रोज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या बाजार समितीवर हरभऱ्याला किती रेट भेटतोय कमेंट करायला विसरू नका.
तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी पुणे. आवक झालेली आहे बघा 44 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 7200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8300 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे जळगाव. आवक झालेली आहे बघा 29 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो बघा 8950 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 9005 रुपये. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव त्या ठिकाणी जळगावला भेटत आहे. यापुढील बाजार समिती आहे अमळनेर. आवक झालेली आहे बघा 1500 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5050 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय अमळनेर बाजार समितीमध्ये हरभऱ्याला 5351 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे मलकापूर. आवक झालेली आहे बघा 1230 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 4875 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5150 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्र हो ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी वाशिम. आवक झालेली आहे बघा 600 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटला 4900 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटला वाशिम बाजार समितीमध्ये 5400 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्र हो ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झालेली बघा 292 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटला आहे 4825 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटला आहे चिखली बाजार समितीमध्ये 5151 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्र ती आहे बीड. आवक झालेली बघा 6 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 4930 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय बीड बाजार समितीमध्ये 5101 रुपया. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्र होती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मुरुम. आवक झालेली बघा 159 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटला आहे 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मुरुम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी हरभऱ्याला 5399 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्र होती बाजार समिती म्हणजे अमरावती. आवक झालेली बघा 1632 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 5439 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे अकोला. आवक झालेली आहे बघा 2642 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 4000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5560 रुपये. हरभऱ्याची जात आहे चापा हरभरा.